जय शिवराय मित्रांनो. 34 जिल्ह्यात शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाणार आहे. 27 आणि 28 नोव्हेंबरला अवकाळी पाऊस यातून शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून GR करण्यात आला होता. GR नुसार आता 34 जिल्ह्यात दुष्काळ हा जाहीर करण्यात आलेला आहे. दुष्काळीची रक्कम किती असणार आहे, कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे, त्यामध्ये शेतकरी किती पात्र असणार आहेत, कोणत्या जिल्ह्याची 34 जिल्ह्याची यादी असणार आहे, 34 जिल्हे कोणते असणार आहे, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे कधी जमा होणार आहेत, विशिष्ट यादी आपल्याला कधी मिळणार आहे, हे सुद्धा याच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी मराठी या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, या असेच व्हिडिओ पाहण्याकरता नक्कीच चॅनलला एकदा सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच आपल्याला नवीन नवीन अपडेट हे पाहायला मिळतील. सांगली जिल्ह्यात 31,549 शेतकरी होते आणि या शेतकऱ्यांसाठी 28 कोटी 11 लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात 31 शेतकरी 71 शेतकरी होते, 2,35,000ची मदत या जिल्ह्यासाठी सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. संभाजीनगर 2,65,000 64,194 शेतकरी, 206 कोटी 58 लाखाची मदत या जिल्ह्यात सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. जालना जिल्ह्यात 2,07,216 शेतकरी, 191 कोटी 76 लाखाची मदत या जिल्ह्यात सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. बीडमध्ये 17 शेतकरी आहेत आणि या शेतकऱ्यांसाठी 2,19,000ची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, लातूर जिल्ह्यात 8,888 शेतकरी आहेत, 35,10,000ची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. धाराशिव जिल्ह्यात 1912 शेतकरी आहेत आणि या शेतकऱ्यांना 4 कोटी 91 लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. धाराशिवचे आपण पाहिले नांदेड 3,922 शेतकरी आहेत आणि 8 कोटी 80 लाखाची मदत या जिल्ह्यात सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. परभणी 2,31,787 शेतकरी आहेत, 130 कोटी 80 लाखाची मदत या जिल्ह्यात सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. हिंगोली 2,57,625 शेतकरी, 167 कोटी 86 लाखाची मदत या जिल्ह्यात सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. बुलढाणा जिल्ह्यात 2,76,535 शेतकरी आहेत आणि या शेतकऱ्यांसाठी 220 कोटी 34 लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, अकोला जिल्ह्यात निधी हा वाटप करण्यात आला. यामध्ये 2,46,188 शेतकरी होते, 332 कोटी 36 लाखाची मदत या जिल्ह्यात सुद्धा वाटप करण्यात आलेली आहे. मित्रांनो, वाशिम जिल्ह्यात 2,36,857 शेतकरी होते. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 115 कोटी 28 लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. अमरावती जिल्ह्यात 3,22,944 शेतकरी आणि या शेतकऱ्यांना 357 कोटी 95 लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. यवतमाळ 84,541 शेतकरी, 69 लाख 69,35,000ची मदत या जिल्ह्यात सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. वर्धा जिल्ह्यात 17 शेतकरी आहेत, या शेतकऱ्यासाठी 1,53,23,000ची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पालघर जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झालं होतं, म्हणजे 7,397 शेतकरी होते, 2 कोटी 65 लाखाची मदत या जिल्ह्यात सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. ठाणे जिल्ह्यात 726 शेतकरी 33 लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. रत्नागिरी जिल्ह्यात 365 शेतकरी 11,65,000ची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. रायगड 4,560 शेतकरी, त्यानंतर 1 कोटी 63 लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात 635 शेतकरी 16,64,000ची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. तर नंतर नाशिक जिल्ह्यात 65,849 शेतकरी 99 कोटी 78 लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. धुळे जिल्ह्यात 732 शेतकरी 69 लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. नंदुरबार जिल्ह्यात 6,581 शेतकरी 4 कोटी 95 लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. जळगाव 13,471 शेतकरी 10 कोटी 26 लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. पुणे जिल्ह्यात 19,727 शेतकरी 18 कोटी 15 लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. सोलापूर जिल्ह्यात 41,458 शेतकरी, आता या जिल्ह्यात 82 कोटी 48 लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. सातारा जिल्ह्यात 182 शेतकरी आहेत, 25,64,000ची मदत या 34 जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना. नागपूर जिल्ह्यात 17,936 शेतकरी 32 कोटी 48 68 लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे.
दिली जाणार.
भंडारा जिल्ह्यात 20,821 शेतकरी 23,11,000ची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. गोंदिया जिल्ह्यात 28,242 शेतकरी 20 कोटी 54 लाखाची मदत जाहीर करण्यात आली. आता गोंदिया दुसरा जिल्ह्यात दुसरा सुद्धा टप्पा टाकण्यात आला होता, म्हणजेच शेतकरी काही पात्र करण्यात आले होते. 25,054 शेतकरी आहेत, 36 कोटी 20 लाखाची मदत या जिल्ह्यात जाहीर करण्यात आली, म्हणजे सरासरी हा जिल्हा संपूर्ण पात्र करण्यात आलेला आहे. चंद्रपूर जिल्ह्यात 39,688 शेतकरी आहेत, 26 कोटी 78 लाखाची या जिल्ह्यात मदत जाहीर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे राज्य सरकारच्या माध्यमातून GR करण्यात आला होता. 34 जिल्ह्यासाठी दुष्काळ जाहीर करण्यात आला होता. या विशिष्ट याद्या शेतकऱ्यांच्या आता लवकरच सुपूर्द करण्यात येणार आहेत. तलाठी यांच्या माध्यमातून याद्या शेतकऱ्याकडे पोस्ट करण्यात येणार आहे. त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे विशिष्ट यादीच्या नंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत. 13,500 बागायती शेतकऱ्यांसाठी मिळणार आहे. 8,500 रुपये कोरडवाहू पिकासाठी मिळणार आहेत आणि बहुपिकासाठी 27,500 अशा प्रकारचं हे अनुदान आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे.